नंतर चर्चा अशी झाली, मला काही लोक भेटले, मला म्हटले अरे तू नवीन पक्ष काढलास, तू करतोयस करतोयस ठीक आहे, पण तुला कुठल्या तरी पक्षाची जोड असेल तर खैरे नक्की पडतो. शिवाजी महाराजांनी जसा तह केला तू पण तह कर आणि काँग्रेसचं तिकीट घे. मी म्हटलं चला ठीक आहे, ठीक आहे, मी पण तह करतो. पण त्या ठिकाणी सक्षम असलेला विधानसभेचा सदस्य बाजूला ठेवला जातो आणि झांबड सारखा एका बावळा त्या ठिकाणी उमेदवार दिला जातो. म्हणजे काय चालू आहे? म्हणजे दुसरं तिसरं काही चालू नाहीये, कुठंतरी हे सगळं मॅनेज्ड आहे. खैरेचं तिकीट मॅनेज्ड आहे. अख्खी जनता बोंब मारते तरी पण खैरेला तिकीट मिळतं. हर्षवर्धन उजवा कॅन्डिडेट आहे काँग्रेसला झांबडपेक्षा, तरी पण झांबडला तिकीट मिळतं. इम्तियाज जलील उभा राहणार नव्हता, मधूनच उभा राहिला. कसा उभा राहिला? मॅनेज. या सगळ्या राजकीय नेत्यांनी औरंगाबाद शहराची जनता आणि औरंगाबाद जिल्ह्याचे लोक हे खुळे आहेत असं त्यांनी त्या ठिकाणी त्यांना वाटतं. त्यांना असं वाटतं की आम्ही कसंही वागलो तर त्या ठिकाणी आमचीच सरशी होणार आहे. मी या ठिकाणी तमाम जनतेला आवाहन करतो की तुम्हाला या लोकांबरोबर राहायचंय, तुम्हाला त्या लोकांबरोबर राहून फायदा नाहीये, कारण यांनी सगळ्यांनी तुम्हाला विकलंय, सगळ्यांनी तुम्हाला विकलंय. फक्त तुमच्या बरोबर एकच माणूस या ठिकाणी उभा आहे आणि तो तुमच्या समोर भाषण करतोय. मला काय कमी त्रास दिला? हा सारखा पक्ष बदलतो, हा कधी या पक्षात जातो कधी त्या पक्षात जातो. कालपर्यंत म्हणत होते हा आमचा जावई, आता म्हणतो पक्षात वेगवेगळ्या जातो का त्याचा बाप झाला म्हणून.